सीझरमध्ये ना भूल देताना जी सुई वापरली जाते त्याच्यामुळे आयुष्यभरासाठी कंबरदुखीचा त्रास होतो का? तर असं काहीही नाहीये. तर कंबरदुखीचे कारण मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही ना बाळाला फीड करताय त्यावेळेस जर तुम्ही जास्त वाकून जर बाळाला पाजलं ना तर त्याच्यामुळे सुद्धा ना मसलवरती ताण पडतो आणि बॅक पेन होतो. त्याच्यासाठी ना पिलोचा सपोर्ट घ्या ज्यावेळेस तुम्ही बाळाला फीड करताय आणि अपराईट पोझिशनमध्ये बसा. त्याच्यानंतर 1-1.5 महिना तरी ना आराम करा सिझर झाल्यानंतर. शेतातली कामं करू नका किंवा ना जास्त जड वजन सुद्धा उचलू नका. आता मी तुम्हाला सांगते सिझर झाल्यानंतर कोणती कोणती काळजी घ्यायची. पहिली गोष्ट म्हणजे ना आहारामध्ये ना डाळींचा समावेश करा, म्हणजेच ना प्रोटीन रिच डाएट घ्या. तुम्ही जर नॉनव्हेज खात असताना तर चिकनचं मटनचं सूप घ्या आणि जर तुम्ही व्हेज खात असताना तर प्रोटीन रिच डाएट घ्या, म्हणजेच डाळीचा समावेश करा. पनीर खा किंवा ना दुधाचे पदार्थ सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. आणि ना दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्या, याच्यामुळे ना तुमची हिलिंग प्रोसेस पटकन होते आणि ना तुम्हाला कंबरदुखीचा त्रास सुद्धा होत नाही. आणि बऱ्याचशा बायका आहेत ना 9व्या दिवशी म्हणजे टाके काढल्यानंतर ना लगेच आहे ना कॅल्शियमचे टॅबलेट बंद करून टाकतात. तर ना असं न करता ॲटलिस्ट ना 1-1.5 महिने तरी मेडिसिन घ्या आणि ना बघा तुमची कंबरदुखीचा त्रास बऱ्यापैकी कमी होईल. आपल्या पेजला जर आतापर्यंत फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बाय.